काय हो, तुमच्या घरात पण काही जणांना शेपूची भाजी आवडत नाही ना? तर चला मग मी तुम्हाला सांगते कशी बनवायची. ज्यांना आवडते ना ते पण खातील आवडीने आणि ज्यांना नाही आवडत ना ते पण नक्की खातील आवडीने. तर मग काय करायचं, त्यासाठी शेपू घ्यायचा मस्तपैकी ना बारीक बारीक कट करून घ्यायचा. त्यानंतर ना असं धुवून घ्यायचा, एक साईडला ठेवायचं त्याला. आणि त्यानंतर एक मिक्सरचं जार घ्यायचं, त्याच्यामध्ये लसण घालायचं, हिरवी मिरची घालायची, कोथिंबीर, जिरं, ओवा घालायचं आणि थोडीशी ना धना पावडर टाकायची आणि त्याला ना एकदम बारीक पेस्ट तयार करून घ्यायची त्याची मिक्सरवरती. आणि त्यानंतर आणि ती पेस्ट ना एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आणि त्यानंतर वरून परत थोडंसं जिरं घालायचं आणि जे आपली धुतलेली नाही का ते शेपूची भाजी होती ना ती घालून घ्यायची त्याच्यामध्ये. आणि ना मस्तपैकी ना एक ताट घ्यायचं आणि त्याच्यामध्ये ना आपण आता काय करणार आहे, शेपू घालून हे करण्यासाठी मग बाइंड करण्यासाठी आपण त्यासाठी ना बेसन पीठ घेणार आहे इथं. आणि त्यानंतर तुमच्याकडे तांदळाचं पीठ असेल तर अतिउत्तम, नाही तरी ना मग तुमच्याकडं कॉर्नफ्लोअर असेल तर ते टाका. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी हळद, थोडंसं मीठ टाका. आणि त्यानंतर जे मिश्रण केलेलं होतं ना आपलं हे मिरचीचं आणि शेपूचं ते घालून घ्या. त्यानंतर वरून मीठ टाका तुम्हाला आवडीप्रमाणे आणि पाणी घालायची अजिबात गरज नाही बरं, कारण शेपूमध्ये खूप सारं पाणी असतं आणि ते ना बाइंड करायला मदत करतं, त्यामुळे ना काही पाण्याची गरजच लागत नाही. तर मग अशा पद्धतीने ना मळून घ्यायचं पीठ, बघू शकता तुम्हाला. आणि ना जर पीठ कमी पडलं ना तर म्हणजे ते जर बाइंड होत नसेल ना तर मग अजून पीठ घ्यायचं वरून आणि घालायचं आणि तुमचं मीठ कमी जास्त त्या अंदाजाने तुम्ही करू शकता. आणि मग काय करायचं, असं बाइंड करून घ्यायचं, एकदम मळू मळू घ्यायचं त्याला पीठ आणि घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा. आणि ते खाली चिकटलेलं जे असतं ना ते ना आपण त्याच्यावरती काय करणार आहेत, परत एकदा आहे ना पीठ डस्ट करून घेणार आहोत. आणि ना जे साईडचं जे उरलं होतं ना ते सगळं साईडचं काढून घेणार आहोत. त्यानंतर ना माझ्याकडून ना तीळच विसरले होते टाकायचे, तुम्ही विसरू नका बरं. त्यानंतर आहे ना मी मस्तपैकी तीळ टाकले त्याच्यावरती आणि ना एकदम असे मिक्स करून घेतले. आणि त्यानंतर हे बघू शकता मी अशा पद्धतीने त्याचं खाली चिकटलेलं पीठ काढून घेतलं. त्यानंतर हाताला तेल वगैरे चोळलं आणि त्यानंतर एका चाळण्यालाही चोळलं आणि त्याचा आहे ना उभा असा राऊंड गोल तयार करून घेतला आणि त्या चाळण्यामध्ये ठेवला. आणि एका साईडला मी ना पाणी तापायला ठेवलेलं होतं, पाणी आता तापलेलं आहे. त्यानंतर ना आपण काय करणार आहोत, आता हा चाळणा ठेवणार आहोत त्याच्यावर आणि ना 10-15 मिनटासाठी ना त्याला असं ना वाफेवर वाफळून घेणार आहोत त्या ह्याला कणकेला. त्यानंतर बघू शकता 10-15 मिनिटांनी मी उघडून बघितलं होतं तर मस्तपैकी ते ना झालं होतं रेडी. आता आपण काय करणार आहे, चाकूच्या सहाय्याने ना कट करून घेणार आहोत त्याला. तर ना त्यानंतर बघू शकता मी अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे. तुम्हाला जर ह्या ना तळायच्या असतील तर तुम्ही तळू शकता. त्यानंतर तुम्हाला जर उकडलेला असंच खायचं असेल तर असंही खाऊ शकता. त्यानंतर मी काय केलं होतं, मी तव्यावरती थोडंसं भाजून घेतलं होतं.
डीप फ्राय केलं नव्हतं, आपलं सिम्पल फ्राय करून घेतलं होतं नॉर्मली तव्यावरती थोडंसं तेल घालून. त्यानंतर आहे ना तव्यावरती तेल टाकलं आणि त्यानंतर ह्या सर्व वड्या ना असं पसरून ठेवून दिल्या तव्यावरती मस्तपैकी. आणि त्यानंतर आहे ना अशा आहे ना एकदम अशा जोपर्यंत त्या क्रंची क्रंची आणि खरपूस भाजत नाहीत ना तोपर्यंत मस्तपैकी त्याला आहे ना भाजून घेतलेला आहे मी, बघू शकता तुम्ही. आणि कंटिन्युअसली ना त्याला हलवत राहायचं आहे, म्हणजे पलटी उलटी करत राहायचं आहे त्याला. त्यानंतर बघू शकता अशा पद्धतीने मी ना मस्तपैकी ना अशा भाजून घेतलेल्या आहेत. आणि ना जर तेल काय होतं माहिती आहे का, ते तेल शोषून घेत असतं, त्यामुळे ना मग आपण काय करायचं, जर वरून अजून लागलं, जर भाजल्या नसतील तर अजून तेल ॲड करून ना आपण त्याला एकदम जोपर्यंत त्या क्रंची होत नाही ना तोपर्यंत त्याला मस्तपैकी असं भाजून घेणार आहोत. आणि तळून घेतल्या तरी अतिउत्तम लागतील, पण मला तळायच्या नव्हत्या म्हणून मी जास्त काही तळल्या नाही. त्यानंतर बघू शकता ही फायनल आपली झालेली आहे शेपूवडी तयार. तर बघू शकता आणि खूप भारी लागते, नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कशी झाली ती. त्यानंतर हे बघू शकता मी ना सगळ्या बनवून घेतल्या आणि त्यानंतर लगेच जेवणासाठी घेतल्या आणि गरम गरम.